आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
आमदार इद्रिस नायकवडी यांचा मल्लेवाडी ग्रामपंचायतीच्या वतीने नागरी सत्कार संपन्न. विधान परिषद आमदारपदी निवड झाल्याबद्दल आमदार इद्रिसभाई नायकवडी यांचा भव्य नागरी सत्कार मल्लेवाडी ग्रामस्थांच्या वतीने सरपंच विनायक पाटील व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज तालुका अध्यक्ष देवजी साळुंके यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे सरकार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ग्रामीण जिल्हाध्यक्ष प्रताप नाना पाटील, शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे सर, युवक राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष उत्कर्ष खाडे, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष शंकर बापू गायकवाड, युवक राष्ट्रवादी सांगली कार्याध्यक्ष आकाश माने, मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेव दबडे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मिरज तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. देवजी साळुंखे यांनी प्रास्ताविकात नायकवडी कुटुंबाचे मिरजेच्या राजकारणातील योगदान महत्त्वपूर्ण आहे. समाजातील सर्व घटकांना एकत्र आणत जनकल्याणाचे राजकारण मिरज शहरात नायकवडी कुटुंबाने केले. जनाब इलियास नायकवडी यांच्या सुसंस्कारित राजकारणाचा वारसा नायकवडी कुटुंबाने पुढे नेला असल्याचे सांगितले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष प्रताप नाना पाटील यांनी अजितदादा पवार हे अतिशय भक्कम नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला लाभले असून सांगली जिल्ह्यात तळागाळापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे घड्याळ चिन्ह पोहोचून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात ताकदीने पक्ष पोहोचवण्याचे आवाहन यावेळी केले. इद्रिसभाईंच्या आमदारकीच्या रूपाने जिल्ह्यात पक्षाला बळकटी मिळाली असल्याचे यावेळी प्रताप नाना म्हणाले. माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे सरकार यांनी स्वर्गीय राजाराम बापू यांच्यापासून नायकवडी कुटुंबाच्या सोबत असणारे ऋणानुबंध सांगत अजितदादांनी या कुटुंबाला इद्रिसभाईंच्या रूपाने आमदारकीची संधी देत राज्यातील अल्पसंख्याक विभागाची महत्त्वाची जबाबदारी दिली असून ते नक्कीच ती पार पाडतील असा विश्वास व्यक्त केला. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचत लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन केले. सत्कारास उत्तर देताना सत्कारमूर्ती इद्रिसभाई नायकवडी यांनी मल्लेवाडी गावातील एकोपा व येथील लोकांच्यात असणारे वातावरण खूप चांगले आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी एका अल्पसंख्याक समाजातील व्यक्तीला आमदारकी दिली. अल्पसंख्याक विभागाची राज्याची जबाबदारी दिली. अल्पसंख्याकांची जबाबदारी माझ्यावर जरी असली तरी समाजातील सर्वच घटकांना न्याय देण्यासाठी अजितदादांच्या माध्यमातून प्रयत्नांची पराकाष्ठा करू असे यावेळी त्यांनी सांगितले. आपल्या निधीतून मिरज पूर्व भागात निधी दिला असून यापुढेही तो देण्याचा प्रयत्न असेल असे सांगितले. देवजी साळुंके व मल्लेवाडी ग्रामस्थांनी स्नेहपूर्वक केलेल्या सत्काराबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. मल्लेवाडीतील समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने यावेळी इद्रिसभाई नायकवडी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मल्लेवाडी गावचे सरपंच विनायक पाटील, police Patil Abhay Shinde, society chairman Vasantrao Shinde, society vice chairman Allabaksh Mujawar, माजी उपसरपंच सुखदेव शिंदे, सोसायटीचे माजी चेअरमन नामदेव अप्पा शिंदे, माजी सरपंच रामदेव भंडारे, नूर असलम मुजावर, कुतुबुद्दीन मकानदार, संजय कुमठेकर, संजय दळवी, दीपक करपे, शिक्षक बँक संचालक Amol Shinde, Jaisingh Patil sir, Rajkumar Bhosale sir, Sanjay Sawant sir उपस्थित होते.
विधान परिषदेवर माननीय नामदार अजितदादा पवार यांनी मला संधी दिली, त्याच्या आनंद प्रत्यर्थ आयोजित केलेल्या या सत्कार समारंभासाठी म्हणून उपस्थित असणारे आपल्या पूर्व भागाचे भाग्यविधाते आणि जवळजवळ राजाराम बापू पाटील यांच्या राजकीय कारकिर्दीपासून मी ज्यांना बघत आलो आणि राजाराम बापूंच्या मुशीत तयार झालेले काही हाताच्या बोटावर मोजणारे जे काही जिल्ह्यातली माणसं होती त्यातलं एक नाव हे म्हणजे आपले सरकार अजितराव घोरपडे. आमच्या शहराचे जिल्हाध्यक्ष आदरणीय पद्माकर जगदाळे, ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष ज्यांनी आत्ताच आपले विचार व्यक्त केले ते प्रताप नाना पाटील, त्याचबरोबर जिल्ह्याचे उपाध्यक्ष शंकरबापू गायकवाड, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते या गावचे सुपुत्र देवजी, आमच्या मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमच्या पक्षाचे अध्यक्ष महादेवदादा दबडे, राज्यातील युवकांचे एक नेतृत्व आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र उत्कर्ष खाडे, आमच्या जिल्ह्याचे युवकांचे अध्यक्ष आकाश माने, या गावचे सरपंच विनायकरावजी पाटील, त्याचबरोबर सोसायटीचे चेअरमन ज्यांचा आपण आता सत्कार केला ते आनंदराव वसंतराव शिंदेसाहेब, अभय शिंदे पोलीस पाटीलजी, सोसायटीचे व्हाईस चेअरमन अल्लाबक्ष मुजावर, रामचंद्र भंडारेजी, रावसाहेब दरोरेजी, सुखदेव शिंदेजी, आपल्या शिक्षक बँकेचे संचालक आमचे सहकारी अमोल शिंदेजी, विश्वासदादा पाटील, आमचे मार्गदर्शक तानाजीराव शिंदे, दिलीप.